या मैदानाचा एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू झाली. पाच गाड्या, पाच गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात, गाड्यावर लक्ष द्या. लढत चालू आहे. पाच गाड्या होत्या,
एक कुठे गेली?
लढत, लढत, लढत चालू आहे. गाड्या किती बाद झाल्या आणि गाड्या किती सरळ आल्या. लढत चालू आहे दोन मध्ये. सुंदर गाड्या पळताय, सुंदर अशी लढत चालू आहे. बघा गाडी कशी पळते. चार गाड्या, चार गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा गाड्या पळतात. पलीकडे कुमटेकरांचा राजा आहे, अलीकडे लाडक्या आणि शंभू आहे. सुंदर आणि निर्विवाद.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, लढत चालवली. सेमीफायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन पळतोय.
चालू झाले. सहा गाड्या, सहा गाड्याचा रणसंग्राम. कोण होणार फायनलचा मानकरी काही क्षणाचा अवधी.
लढत आहे, लढत आहे, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
गाड्यावर लक्ष द्या. तीन सुटतो या मैदानात.
गाड्या सुटल्या.
गाड्या
तीन सुटल्या या मैदानातला आणि तीन मध्ये लढत चालवली.
अय, मागे या, एक नंबर तासावले. काय वाकून बघायची गरज आहे का?
बघा, लढत चालू. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी गाडी पळते. सुप्रिया गौतम काकडे निंबूतकरांचा नखरे आणि त्यांच्या बरोबर मदने साहेब सातारा यांचा बादल. अतिशय सुंदर अशा गाडीचा ड्रायव्हर आहे. गाड्या सुटल्या.
सेमीफायनल या मैदानाचा एक सुटला. एक मध्ये लढत चालू झाली. लढत चालू आहे. 21,000, चतुर्थ 11,000, पंचम 7,000 आणि सहाला 5,000.
गाड्या सुटल्या.
मौजे वाकेश्वर, तालुका खटाव, जिल्हा सातारा, 4 मे 2000.
शेवटच्या सेमीफायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आली. बघा गाड्या कशा पळत्या, ड्रायव्हर गाडी कसा आणतोय. पड्याला वायव आणि त्यांच्या बरोबर हरण्या पळतोय. पड्याल चंदू ड्रायव्हरची गाडी अतिशय सुंदर अशी पळते आणि लढत झाली.